नमस्कार मित्रांनो, तर मी दर्शन खापरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता दत्त जयंती आणि त्यानिमित्ताने मी आईला म्हटलं की तू पाळणा गा, मी व्हिडिओ करतो आणि ती व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत म्हणजे दत्ताचा पाळणा गीत ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला एक. आणि खरं तर म्हणजे माझी आई म्हणजे मम्मी माझी कुठे क्लासला वगैरे जाऊन कुठे शिकलेली नाही आहे, म्हणजे असं क्लासिकल वगैरे बेस काहीच नाही आहे. ती फक्त लहानापासून म्हणजे ऐकत ऐकत आली आणि ती पाळणा मंगलाष्टक वगैरे असं अशी गाणी जी इकडे गात असते. आणि तिला म्हटलं मी तर तू पाळणा तो गाशील काय, तर तो तिने पाळणा गायला आहे आणि तिची मी व्हिडिओ केली ती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर आजची व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चला तर मग जाऊया थेट व्हिडिओ चालू करूया.
मार्गशीर्ष पौर्णिमा रवी हस्त अनुसया पोटी जन्मले ताने दत्तात्रय नामके पुत्र हे छान तिन्ही देवांचा झाला अवतार जो बाळा जो रे जो. तिन्ही देवांचा झाला अवतार जो बाळा जो रे जो. तिन्ही देवांचा झाला अवतार जो बाळा जो रे जो. उत्तम क्रांती नेत्र सजले जणू रे विशेषी नेत्राशी आले सास्ती तीन मस्तके ऐसे होऊन बाळ जन्मले ऐसे होऊन बाळ जन्मले जो बाळा जो रे जो. ऐसे होऊन बाळ जन्मले जो बाळा जो रे जो. ऐसे होऊन बाळ जन्मले जो बाळा जो रे जो. कपाळी सदा भस्माचा टिळा गळी रुद्राक्षा चारू हाती माळा नेसुनी कासोटा पितांबर पिवळा वाम बगळाशी भिक्षाचा झोळा जो बाळा जो रे जो. वाम बगळाशी भिक्षाचा झोळा जो बाळा जो रे जो. सस्ती धरती आयुष्य श्रावण सदा सती पुढे आवडीचे धनु तुमच्या मागे चरणी खडावे ऐसे दर्शन घडावे जो बाळा जो रे जो. ऐसे दर्शन घडावे जो बाळा जो रे जो. ब्रह्मा विष्णू आणि महेश आले प्रतिवेताचे सत्व पाण्यास बाळ केले त्यांनी तीन देवास बाळ केले तीन तिने देवास जो बाळा जो रे जो. बाळ केले तीन तीन देवास जो बाळा जो रे जो.
बाळ केले त्याने तीन देवास जो बाळा जो रे जो. तेव्हा तिघांनी केला हा पण तिघे जण एक पोटी होऊन आले तिघे जण दत्त म्हणून आले तिघे जण दत्त म्हणून जो बाळा जो रे जो. आले तिघे जण दत्त म्हणून जो बाळा जो रे जो. आले तिघे जण दत्त म्हणून जो बाळा जो रे जो.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला तर माहीतच आहे की बेल आयकॉन जो ऑप्शन आहे तो ऑलवरती करणं गरजेचं आहे, कारण का तर जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तर सर्वात आधी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून तो बेल आयकॉन असतो. आणि तो जर तुम्ही ऑलवर ठेवला तर लगेच लवकरात लवकर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओ ती बघू शकता. म्हणून सांगतोय की सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉन हा महत्त्वाचा आहे, ऑलवरती असेल तरच तुम्हाला नोटिफिकेशन येईल त्या व्हिडिओचा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.